नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजकाल सोशल मीडियावर फारसं कुणाचं नियंत्रण राहिलेलं नाही आणि मग जे काही सरकारी योजना असतात किंवा लाडक्या बहिणीसारख्या ज्या काही योजना असतात, तर सगळ्यात जास्त खोट्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या जर या संबंधाने येत असतील तर या अलीकडच्या या माध्यमांमधून येत आहेत की ज्याला आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणतो, तर तो आता चौथा आधारस्तंभ न राहता बाजारस्तंभ झालेला आहे. आणि आपल्यातलेच कोणीतरी हे भैताड बेलणे तुमची आमची समाजाची दिशाभूल करत असतात स्वतःच्या छोट्याशा स्वार्थासाठी, की बातमी देतात की बावीस नोव्हेंबर लाडक्या बहिणीच्या खात्यात नोव्हेंबर हप्ता जमा होणार, बँकेत चेक जमा, मोठी आनंदाची बातमी, बहिणी खुश. काही काही तर त्याच्याही पुढे जाऊन बहिणी नाचायला लागल्या, म्हणजे बहिणीला नाचवणारे पण हे महाभाग आहेत. लाडक्या बहिणींना अठ्ठेचाळीस तासात पंधराशे रुपये जमा, दहा जिल्ह्यात पंधराशे रुपयाचं वाटप सुरू. मुख्यमंत्र्याचा कधी देवेंद्र फडणवीसचा फोटो तर कधी शिंदे साहेबाचा तर कधी आदितीताईचा फोटो, असे फोटो लावत असतात. आज चोवीस नोव्हेंबर, आज तेवीस नोव्हेंबर, दररोज हे लाडक्या बहिणीच्या खात्याला पैसे जमा करत सुटलेले आहेत. कोणी तर त्याच्याही पुढे जाऊन म्हणतं की लाडक्या बहिणींना मिळणार वीस लाख रुपये, त्याच्यातले सात लाख रुपये माफ होणार. म्हणजे हे कुठंतरी काहीतरी बातम्यांचे संदर्भ घ्यायचे आणि अशा चॅनलच्या तक्रारी करूनही काही होत नाही, मात्र तुमचं आमचं समाजाचं याच्यातून नुकसान होतं. आणि अशा लोकांपासून जे तुकाराम महाराज म्हणले की बुडती ही जनन देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, तर अशा लोकांपासून सावध असलं पाहिजे. मात्र आपण गावखेड्यातले असतो, अडाणी असतो आणि मग कुठेतरी पटकन कोणावर तरी विश्वास ठेवतो आणि मग ह्या चॅनलला लाखानं लोक पाहतात, खाली कॉमेंट पण करतात, माझे भेटले नाही, याचे भेटले, त्याचे भेटले, मला हा हप्ता भेटला नाही. सत्य वस्तुनिष्ठ माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. आणि याचा अनुभव जर समाजाचं कसं नुकसान होतं, तर याचा जर अनुभव घ्यायचा असेल तर लॉकडाऊनमध्ये याच माध्यमांनी तुमच्या आमच्या मनामध्ये भीती निर्माण करून असं झालं तसं झालं, लासांचे ढीग लागले, जाळण्यासाठी रांगा लागल्या आणि भीती निर्माण करून एखाद्याला साधं पडसं जरी आलं तर तो कोरोनाच्या भीतीमुळं तो बरेच जण दगावलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. याचा अनुभव तुम्हाला आम्हाला पण आहे. बऱ्याच जणांना त्या लसी घ्यायच्या नाही घ्यायच्या याच्याबरोबर चर्चा चर्चा सुरू होती आणि मग आता बऱ्याच जणांचे टोंगळे दुखायला लागले, कमरा दुखायला लागल्या, कमरा कामातून गेल्या, वजन वाढायला लागले, अटॅकनं लोक धडाधड मरायला लागले, कॅन्सर गावागावात शिरलेला आहे. हे सगळं या माध्यमांनी कुठेतरी चौथा आधारस्तंभ म्हणून समाजासाठी काम केलं पाहिजे. जे आमच्या संतांनी केलं ते या लोकांनी केलं पाहिजे. मात्र हे भलतीकडेच पळा लागलेत आणि मग लाडक्या बहिणीचं असं, लाडक्या बहिणीचं तसं. आणि त्याची गंमत अशी आहे की आम्ही काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बनवला की अनाथाश्रमाच्या नावाने फसवणूक कशी होते.
याबद्दल व्हिडिओ बनवला की अनाथ आश्रमाच्या नावानं सध्या लग्न जुळत नाहीत म्हणून लूट सुरू आहे आणि त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवला तर त्याला चार महिन्यात दोनशे लोकांनी पण तो बघितला नाही की हे फसवणुकीचे कसे संभाव्य प्रकार असतात, त्याला बघितलं नाही लोकांनी. आणि मग फक्त त्या व्हिडिओचा आम्ही शीर्षक, टायटल आणि थंबनेल बदललं की अनाथ आश्रमातील नोंदणी प्रक्रिया, तर महिन्याभरात त्याला सहा लाखापेक्षा जास्त व्ह्यू आल्या आणि लोकांचे फोन सुरू झाले की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे. म्हणजे आपण रिकाम्या गोष्टींकडे जे रील्स पाहण्यामध्ये आपण तासन तास वेळ घालवतो, मात्र एखादी जी महत्वाची गोष्ट असते किंवा जी काही वस्तुनिष्ठ खऱ्या माहिती देणारे लोक असतात तर त्यांच्याकडे आपण जात नाही. काही काही महाभाग असे आहेत की लग्न जुळत नाहीत, ते कुठलं तरी उपाय सांगतात लग्नाचे की तुम्ही लग्नाला गेले तर तिथले दोन तांदूळ उचलून आणा, दोन अक्षता उचलून आणा, नवरदेव नवरीच्या डोक्यावर टाका आणि हे असं असं केलं. पण हे चांगले चांगले लोक, हे लोकांना आपणही फसतो की काल परवा आमच्या जिल्ह्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने लगेच डायरेक्ट पब्लिक तिथं रोजाची बिगर रोजाची जमा केली आणि लगेच उद्योग मंत्र्याला फोन लावला की या तालुक्यामध्ये तातडीनं उद्योग आणा, की लगेच लोकांनी येड्यासारख्या टाळ्या पिटल्या. म्हणजे आचारसंहिता संपली की लगेच उद्योग लागणार असंही त्या उद्योग मंत्र्यांना आश्वासन दिलं. म्हणजे हे एवढं सोपं असते, जमीन, पाणी, कर सवलती, भांडवल, गुंतवणूकदार ह्या गोष्टी, ही प्रक्रिया उद्योग आणायचा म्हटलं तर त्याच्यासाठी दोन चार वर्षाचा कालावधी जावा लागतो. म्हणजेच लग्न झाल्याबरोबर अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे लेकरू होत नसतं. परंतु हे त्या राज्यकर्त्यांनाही कळत नाही आणि आम्हालाही कळत नाही. ही एक खूप मोठी शोकांतिका तुमची आमची निर्माण झालेली आहे. आणि मग अशा अशा फसव्या गोष्टीवर विश्वास ठेवू नये. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता एकत्रित भेटणार, साडेचार हजार रुपये जमा झाले. अनेक खोट्या बातम्या आहेत, नोव्हेंबरचा हप्ता रिलीज झाला अशी सरकारकडे सध्या कुठलीही तरतूद नाही आहे. आणि याच्यामध्ये ज्या काही सरकारी सूत्रांकडून ज्या काही मिळालेल्या खऱ्या बातम्या आहेत, तर सध्या ई केवायसीची प्रक्रिया जी सुरू आहे तर एकतीस डिसेंबर पर्यंत त्याला मुदतवाढ दिलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की जवळपास लाख सव्वा लाख महिलांचीच फक्त ई केवायसी पूर्ण झालेली आहे. अजूनही बऱ्याच जणींचं आधार हे मोबाईल नंबरला लिंक नसल्यामुळे ती प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाही आणि त्याच्यातून सरकारला बरीच नावं वगळायची आहेत. हा सगळा डाटा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे पाठवणार आहे. बरेच जण म्हणतील की बा आम्ही तर आमचं पॅन कार्ड दिलेलं नाही, मात्र आधारला पॅन आपण हजार हजार रुपये दंड भरून लिंक केलेले आहेत, काहींनी बिगर दंडाचे लिंक केलेले आहेत. तो सगळा डाटा सरकारकडे आहे. या ई केवायसीची काही गरज नव्हती, मात्र तुम्हाला आम्हाला कुठेतरी रिकाम्या कामामध्ये गुंतवायचं हे सरकारचं वर्षानुवर्ष चालणारं धोरण आहे. जर काहींना आठवत असेल तर दोन हजार तेरा मध्ये असाच एक फतवा आला होता की तुम्हाला जर राशनची सबसिडी पाहिजे असेल तर जॉईंट खाते काढा. त्याही वेळेस त्यावेळेस असे युट्यूबचे चॅनल नव्हते, त्याही वेळेस आम्ही गळा बसेपर्यंत ओरडून सांगितलं की हे जॉईंट खाते काढायची गरज नाही, उगाच नादाला लागू नका. सरकारच्या जी आरचा कोणीतरी विपर्यस्त केला, दौंड्या पिटवल्या त्या गावगाव, हजार पाचशे रुपये गेले, कामधंदे सोडून लोकांनी बँकात रांगा लावल्या. आताही आधारला मोबाईल लिंक करायसाठी आधार सेंटरवर प्रचंड गर्दी आहे. वाळवणं चिळवणं घरात तसेच जाळ्या आळ्या त्याला लागा लागल्या, शेतातली कामं पडलेली आहेत. हे सगळं सोडून आपण तुम्ही आम्ही रिकाम्या ताल कामात गुता लागलो. तुमची आमची पोरं या सरकारी योजनांच्या पायी सकाळी उठली की नवऱ्याला विचारलं कुठं चालला, तर तो म्हणतो तालुक्याला चाललो, पंचायत समिती तहसील, असा दिवसभर इकडे तिकडे फिरतो. ही योजना आहे का, याचा चहा त्याचा चहा, आणि संध्याकाळी मग नाईन्टी मारल्याशिवाय पर्याय नसतो. आणि मग तुमची आमची पोरं नवरे हे तालुक्याला जाऊन बिघडा लागले या सरकारी योजनांपायी. भीक नको पण कुत्रावर अशी कंडिशन झालेली आहे. काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे आपलं आपल्याला ठरवलं ठरवता आलं पाहिजे की सरकारला म्हणायचं द्यायचं असेल तर आमच्या आमच्या कष्टाला बरकत दे, घामाला प्रतिष्ठा दे, मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्यायचा नाही. आणि ही योजना काढायची ती योजना काढायची, सकाळी सात वाजता एक फतवा काढायचा, दहा वाजता एक काढायचा, बारा वाजता एक काढायचा, हे सगळं अशी अनागोंदी जिकडं तिकडं सर्वीकडं सुरू आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये विकासाच्या नुसत्या बोंबा सुरू आहेत, मात्र स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, सत्तरचा दुष्काळ सोसल्याच्या नंतर हरित क्रांती झाली आणि अजूनही तुमच्या आमच्या शेताला जायला रस्ते नाहीत धड, ही शोकांतिका आहे. आणि एखादी योजना एखाद्या सरकारनं काही घोषणा केली की आपल्याच नेत्यानं कशी केली, आपल्याच आमदारानं कसं केलं, आपल्याच मंत्र्यानं कसं केलं, त्याचे लगेच सोशल मीडियावर त्याचा धुमाकूळ स्टेटस, आमचा माणूस वाघाचा भाऊ दादा अक्का, हे या नेत्यांना विश्वास नाही. स्वतःच्या बापाचं बनेल फाटलं, त्याला अंडरपॅन्ट नसते घालायला, पण त्याचं आपण कधी कौतुक करत नाही. तो रात्रंदिवस शेतामध्ये खपतो, मात्र त्याचं कधी कौतुक करत नाही आपण. त्याला जर एखाद्या वेळेस असं वाटलं की आता शेजारची आपल्या कुठेतरी पाहुणकी आहे आणि त्या पाहुणकीवर आपण गेलं पाहिजे, कुंकवाच्या कार्यक्रमावर गेलं पाहिजे, आणि त्याची म्हैस जर खुट्याला बांधेल असेल तर घरातलं त्या म्हशीला पाणी पाजायला किंवा चारा टाकायला पण कोणी जात नाही. ही तुमची आमची शोकांतिका दिवसेंदिवस बनत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, नसल कळवायचं तर तुर्तास जय जिजाऊ, धन्यवाद.